नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जालना पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता म्हणून दीपकुमार केशवराव डोंगरे यांनी पदभार स्वीकारला. त्यांचा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. कार्यकारी अभियंता दीपक कुमार डोंगरे यांनी जायकवाडी पाटबंधारे विभागास विक्रमी पाणीपट्टी सिंचनाची वसुलीत त्यांचं कार्यालय एक नंबर आलेलं आहे. त्याची कामाची धडपड, अधिकारी कर्मचारी यांना सोबत घेऊन काम करण्याच्या पद्धतीमुळे ते कर्मचारी वर्गात लोकप्रिय असून कर्मचाऱ्यांच्या सुखदुःखात ते नेहमी हजर असतात. कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांचा निपटारा जलद गतीने करतात. त्यामुळे ते एक कुशल प्रशासक म्हणून त्यांची पाटबंधारे विभागात ख्याती आहे. त्यांना जायकवाडी धरणाचे अभियंता मंगेश शेलार, शाखा अभियंता तुषार विस्पुते, गणेश सोनवणे, नितीन गव्हाणे, अभिजित कुलकर्णीसह अधिकारी आणि कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्यात. PJ Marathi news network, Jalna. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.